मित्रांनो, माझ्या घराजवळ ना एक मार्केट आहे आणि त्या मार्केटमध्ये एक आजी भाजीपाला विकतात आणि मी स्वतः त्यांच्याचकडनं भाजीपाला घेते, कारण त्यांचा भाजीपाला अतिशय फ्रेश असतो. पण त्या आजीना फक्त संध्याकाळी काही एक ते दीड तासासाठीच भाजीपाला विकण्यासाठी येतात, त्या दिवसभर नसतात. पण तरीही त्या आजींचा भाजीपाला एका तासातच पूर्णपणे संपून जातो. त्यांच्याकडे प्रचंड गर्दी असते आणि म्हणूनच मी त्यांना सहजच विचारलं की तुम्ही जास्तीचा भाजीपाला का नाही आणत विकण्यासाठी? तुमच्याकडे इतकी गर्दी येते तरीसुद्धा तुम्ही इतका लिमिटेड भाजीपाला का आणता? यावर त्या आजी म्हणाल्या की अगं तुलाही माहिती आहे बाळा, मी जेवढाही भाजीपाला आणते ना विकण्यासाठी तो पूर्णपणे फ्रेश असतो आणि म्हणूनच कुठेतरी माझ्याकडे इतकी गर्दी येते आणि माझा संपूर्ण भाजीपाला एका तासातच विकला जातो. आणि जर मी जास्तीचा भाजीपाला आणला विकण्यासाठी तर मी तो पूर्ण फ्रेश आणू शकणार नाही आणि जर मग तसं झालं तर बाकीच्या भाजीवाल्यांमध्ये आणि माझ्यामध्ये काय फरक राहून जाईल आणि मग यामुळे माझ्याकडे येणारी गर्दीसुद्धा कमी होऊन जाईल आणि लोकं माझ्याकडे याचसाठी येतात ना की माझा भाजीपाला पूर्णपणे फ्रेश असतो, मग लोकं कशी येणार? यावरून मला एक गोष्ट समजली मित्रांनो की क्वांटिटीपेक्षा क्वालिटी महत्त्वाची असते आणि आपण आपले शब्द जितके मोजून मापून कमी आणि योग्य ठिकाणी वापरू ना तितकीच आपल्या शब्दांना किंमत राहील. आणि आपल्या शब्दांचा वापर आपण जितका फालतूची बडबड करण्यामध्ये, फालतू लोकांशी वाद घालण्यामध्ये नको त्या ठिकाणी केला ना तितकीच आपल्या शब्दांची किंमत ही कमी होईल. आणि म्हणूनच मी आज तुम्हाला शांत राहण्याची ताकद सांगणार आहे आणि त्याचबरोबर कुठे, केव्हा, कधी, कसं बोलावं हे सुद्धा. चला तर मग सुरू करूया. ज्यावेळी तुमची कुणाशी तरी भांडण होईल, कुणाशी तरी वाद होईल ना, त्यावेळी तुम्ही शांत राहा, समोरच्याला प्रतिउत्तर देऊ नका. कारण यामुळे काय होतं, आपण शांत राहिल्यामुळे समोरचा आपल्याला जे काही बोलतोय ना त्याला त्याच्या चुकीची लगेचच जाणीव होते. त्याला कळतं की अरे मी काहीतरी चुकीचं बोलतोय आणि समोरचा काहीही प्रत्युत्तर देत नाहीये. कारण तुम्ही शांत राहिल्यामुळे काय होतं, त्याला वेळ मिळतो विचार करण्यासाठी की हा काही बोलत का नाहीये. मग त्याला कळतं की मी काहीतरी चुकीचं बोलतोय किंवा मी काहीतरी जास्त बोलतोय आणि यामुळे त्याला त्याच्या चुकीच्या बोलण्याचा पश्चातापसुद्धा होतो. पण या उलट जर तुम्ही शांत न राहता समोरच्याला प्रत्युत्तर देत गेलात, तो तुम्हाला काहीतरी बोलतोय, मग तुम्ही त्याला काहीतरी बोललात, मग तो पुन्हा काहीतरी बोलेल, मग तुम्ही पुन्हा काहीतरी बोलाल, अशामुळे तुमची ती जी भांडण होईल ना ती अजून वाढत जाईल, ती तशीच चालू राहील. म्हणूनच शांत राहा, कारण शांत राहणं हेच तुमचं सगळ्यात मोठं प्रत्युत्तर असेल. शांत राहण्याचा पुढचा फायदा बघा, जितके तुम्ही नको त्या ठिकाणी बडबड कराल, नको त्या ठिकाणी बोलाल, नको त्या लोकांशी वाद घालाल, तितके तुम्ही स्वतःशी डिस्कनेक्ट राहाल. पण जितके तुम्ही शांत राहाल, योग्य ठिकाणी बोलाल, योग्य त्या लोकांशी बोलाल, तितके तुम्ही स्वतःशी कनेक्टेड राहाल. शांत राहून आपण स्वतःशी कनेक्टेड असतो आणि जितके तुम्ही स्वतःशी कनेक्टेड राहाल ना तितके जास्त खुश राहाल.
आणि जर तुम्ही खुश राहाल ना तर तुमच्या आजूबाजूचे, तुमच्या कुटुंबातले लोकंसुद्धा खुश राहतील. आणि शांत राहून ना आपण आपल्या आयुष्यातले मोठमोठे डिसिजन्स घेऊ शकतो, योग्य डिसिजन्स घेऊ शकतो. आता मला सांगा, तुम्ही धावता धावता भोजन करू शकता का? नाही ना. अगदी याचप्रमाणे आपलं अस्थिर मन कधीही योग्य डिसिजन्स नाही घेऊ शकत. योग्य निर्णय घेण्यासाठी मनाला शांत राहावं लागतं आणि आपलं सुखी भविष्य हे आपण आता घेतलेल्या योग्य निर्णयांवर अवलंबून असतं. शांत राहण्याचा पुढचा फायदा, आपलं शांत मन आपल्याला आपल्या इंद्रियांवर नियंत्रण करायला मदत करतो. ते कसं? तर आपल्याला याची जाणीव करून देतो की आपल्यासाठी काय चांगलं आहे, आपल्या स्वास्थ्यासाठी काय चांगलं आहे, आपल्या रिलेशनशिपसाठी काय चांगलं आहे, काय वाईट आहे, आपण काय केलं पाहिजे आणि काय नाही केलं पाहिजे. या सगळ्याची जाणीव आपल्याला फक्त शांत राहूनच होऊ शकते. कारण अस्थिर मनात आपल्याला वेळच मिळत नाही विचार करायला की आपल्यासाठी काय चांगलं आहे, काय वाईट आहे, आणि मग आपण कशाच्याही चुकीच्या गोष्टींच्या आहारी जातो. कारण आपले इंद्रिय आपल्याकडनं तेच करून घेतात जे त्यांच्यासाठी त्यांना त्यावेळी तात्पुरतं सुख देईल. पण शांत मन कधीही चुकीच्या गोष्टींच्या आहारी जात नाही. मग ते व्यसन असू द्या किंवा त्याच्या नात्यांमधली एखादी गोष्ट असू द्या किंवा मग त्याच्या आयुष्याचा एखादा मोठा निर्णय. शांत मन त्याच्या इंद्रियांकडून त्याच गोष्टी करून घेतं ज्या खरोखर त्याच्यासाठी योग्य आहेत. मग त्या गोष्टीतून सुख मिळू द्या किंवा दुःख. आणि अशा प्रकारे शांत मन त्याच्या इंद्रियांवर विजय मिळवतं. शांत राहण्याचा पुढचा फायदा, जितके तुम्ही शांत राहाल, कमी बोलाल, योग्य तिथे बोलाल, तितकीच तुमच्या शब्दांची किंमत राहील. बघा, ज्यावेळी एखादा व्यक्ती खूप बोलतो, जास्त बोलतो, नको तिथे बोलतो आणि नको त्या लोकांशी वाद घालत असतो ना, सतत काही ना काही बडबड करत असतो ना, असा व्यक्ती सगळ्यांना इरिटेट होतो. आणि अशी व्यक्ती तुमच्यासुद्धा आयुष्यात कुठेतरी तुमच्या फ्रेंड सर्कलमध्ये किंवा कुठेतरी असेलच, जी आपल्याला बोर होते, आपल्याला आवडत नाही आणि आपण तिची किंमतसुद्धा करत नाही. पण तुम्ही अशीसुद्धा व्यक्ती बघितली असेल तुमच्या आयुष्यात की जी शांत असते, योग्य त्यावेळी बोलते, लिमिटेड बोलते. त्यावेळी ती जेव्हा बोलायला लागते ना तेव्हा आपण तिच्याकडे लक्ष देतो, तिचं बोलणं मन लावून ऐकतो. का? कारण ती नको ते बोलत नाही, ती जेव्हाही बोलते काहीतरी व्हॅल्युएबल बोलते, हे आपल्याला माहिती असतं म्हणून. अशा प्रकारे तुम्हीसुद्धा तुमच्या शब्दांची व्हॅल्यू वाढवू शकता, शांत राहून, कमी बोलून, योग्य ठिकाणी बोलून. पुढचा फायदा, शांत राहून आपण आपली नाती अजून घट्ट बनवू शकतो. बघा, कधी कधी ना आपल्या पार्टनरला आपल्याकडून हवं असतं की आपण त्याचं बोलणं ऐकून घ्यावं. तो आपल्याला जेही काही सांगतोय मग त्यावर काही रिॲक्शन न देता, त्याला जज न करता फक्त त्याचं ऐकून घ्यावं, हेच त्याला हवं असतं. आणि जेव्हा आपण त्याचं ऐकून घेतो ना त्याला खूप छान वाटतं. आणि ही गोष्ट फक्त तुमच्या पार्टनर बाबतीतच नाही, तर तुमचे आई वडील असतील, तुमचे मित्र असतील, त्यांचं बोलणं ऐकून घ्या. बघा, आजकाल ना प्रत्येकाला फक्त स्वतःचं सांगायचं असतं, स्वतःच्या गोष्टी सांगायच्या असतात, दुसऱ्यांचं ते ऐकूनच घेत नाही, दुसऱ्यांचं ऐकायला कुणालाही इंटरेस्ट वाटत नाही. आणि या सगळ्यामध्ये तुम्ही जर समोरच्याचं ऐकणारे बनलात ना तर तुम्ही सगळ्यांचे फेवरेट बनून जाल. तर मित्रांनो, शांत राहण्याचा अजून कोणता फायदा आहे मला कमेंट करून सांगा. आणि तुमच्या आयुष्यात अशी कोणती व्यक्ती आहे जी सतत बडबड करत असते, तिला हा व्हिडिओ शेअर करा.